नमस्कार, मी उदय कदम महाराष्ट्र दर्पणमध्ये आपलं स्वागत करतो. आपलं भविष्य जाणून घेणे ही मनुष्याची सर्वात मोठी इच्छा आहे आणि म्हणूनच जेव्हा कधीही भविष्याची गोष्ट निघते ती ऐकून माणूस हैराण होतो. आज आपण जाणून घेणार आहोत त्या महिलेबद्दल जिने नऊ अकरा सारख्या मोठ्या हल्ल्याची भविष्यवाणी केली. एवढंच नाही तर सोव्हिएत संघाच्या विभाजनाची सुद्धा भविष्यवाणी खूप वर्षांपूर्वीच करून ठेवली होती. हो, मी बोलतोय ते baba venga यांच्याबद्दल. आणि आता त्यांनी दोन हजार पंचवीससाठी केलेली भविष्यवाणी आपल्याला घाबरवण्यासोबतच नवीन उमेदसुद्धा देते. चला तर सुरू करूया हा रोमांचक सफर. पण त्याआधी हे जाणून घेऊया की baba venga नेमकं आहेत तरी कोण. Baba venga एक बल्गेरियन महिला होत्या ज्यांचं खरं नाव वांगेलिया पांडेवा गुश्टेरोवा असं होतं. त्यांचा जन्म एकोणीसशे अकरामध्ये बल्गेरियाच्या एका छोट्याशा गावात झाला. त्यांच्या बाबतीत असं सांगतात की वयाच्या बाराव्या वर्षी एका वादळात फसल्यामुळे त्यांना आपले दोन्ही डोळे गमवावे लागले. त्या दृष्टीहीन झाल्या. असं म्हणतात की यानंतरच त्यांना भविष्य बघायची अद्भुत शक्ती मिळाली. बाबा वेंगांनी नऊ अकराला अमेरिकेवर झालेला हल्ला, दुसरं विश्वयुद्ध आणि त्याचे परिणाम, तसेच सोव्हिएत संघाचे विभाजन, एवढंच नव्हे तर राजकुमारी डायना यांचा मृत्यू यांसारख्या अनेक गोष्टींचं भविष्य अगदी अचूक सांगून ठेवलं होतं. त्यांनी केलेल्या भविष्यवाणीने पूर्ण जग अचंबित झालं होतं आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी केलेली भविष्यवाणीसुद्धा खूप चर्चेत आहे. त्यांची या वर्षीसाठीची सर्वात हादरवून टाकणारी भविष्यवाणी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये होणार जगाच्या विनाशाची सुरुवात. त्यांनी असं लिहून ठेवलंय की दोन हजार पंचवीसमध्ये युरोपला एका गंभीर जनसंख्या संकटाचा सामना करावा लागेल. तिथला जन्मदर खूप वेगाने कमी होईल. बाबा वेंगांच्या अनुसार जगाला दोन हजार पंचवीसमध्ये तिसऱ्या विश्वयुद्धाचा धोका असेल. तिसरं विश्वयुद्ध दोन हजार पंचवीसमध्ये चालू होईल. युरोपमध्ये राजकीय अस्थिरता वाढेल आणि रशिया युक्रेनचं युद्ध यामध्ये आणखी भर घालेल. विचार करा, जेव्हा जग आधीच दोन भागामध्ये विभागलं गेलंय त्यात तिसरं विश्वयुद्ध म्हणजे कहरच असेल. फक्त युद्धच नाही तर बाबा वेंगांनी हा सुद्धा दावा केला आहे की दोन हजार पंचवीसमध्ये पृथ्वीवर एलियन अवतरतील आणि पृथ्वीवासियांना त्याचा सामना करावा लागेल. विचार करा, आपण हे सर्व फक्त चित्रपटांमध्ये बघतो, पण जर असं खरंच झालं तर काय आपण यासाठी तयार आहोत? कदाचित नाही. याशिवायच रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यावर हल्ला होईल आणि ते या जगाचे एक नवीन लीडर म्हणून उदयास येतील. या तर झाल्या सर्व जगाला धडकी भरवणाऱ्या गोष्टी, पण यातच एक चांगली बाबसुद्धा baba venga यांनी नमूद केली. त्यांनी सांगितलंय की यावर्षी कॅन्सरचा ठोस इलाज मिळेल आणि याचंच एक उदाहरण म्हणजे रशियाने एक दावा केला आहे की त्यांनी एक असं औषध शोधलंय जे कॅन्सरच्या ट्यूमरला रोखू शकतं. विचार करा, हे किती आशादायी असू शकतं त्या पेशंटसाठी ज्यांना कॅन्सर झालाय. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस मधली baba venga यांची भविष्यवाणी काहीशी धडकी भरवणारी असली तरी काही नवीन उमेदसुद्धा जागी करते.